किती सुंदर आणि मनात साठवून ठेवावं.
ही सैनिकी पॅटर्नची निवासी शाळा काय असते ते अनुभवण्याचं त्या ठिकाणी मला आज या ठिकाणी भाग्य लाभलेलं असं मी म्हणतो. म्हणून एक सर्वांगीण विकास होत असलेला व्यक्ती म्हणून घडवण्याचं काम जे आहे ते आपल्या संस्थेमध्ये या संकुलामध्ये घडताना आर्मीमध्ये लेफ्टनंट या पदावरती निवड झालेल्या विद्यार्थ्याचा सन्मान करताय. आर्मीसारख्या संस्थेत जाऊन सन्मान सेवा करण्याचं भाग्य श्रीनाथला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. असे अनेक विद्यार्थी या संकुलातून घडावेत अशा मी शुभेच्छा देतो. खरोखर या ठिकाणी उपस्थित राहून मनापासून आनंद वाटतोय की अत्यंत चांगल्या पद्धतीनं नागरिक व्यक्ती किंवा माणूस घडवणाऱ्या या संस्थेमध्ये आज या ठिकाणी येता आलं.